नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ओल्या हरभऱ्याचा मसाले भात कसा बनवायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. या अगोदर आपण वाटाणा भात कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. तर बाकीचे सुद्धा वेगवेगळे भातांचे प्रकार केलेले आहे. सर्वांची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे, नक्की ते व्हिडिओ सुद्धा बघा. व्हिडिओ आवडले तर लाईक आणि शेअर करा. मग वेळ न घालवता आपण ओल्या हरभऱ्यांचा मसाले भात कसा बनवायचा तो पाहूया.
ओल्या हरभऱ्याचा मसाले भात बनवण्यासाठी मी ते बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता. या वाटीच्या मापाने 1 वाटी बासमती तांदूळ घेतला आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि 1 वाटी ओले हरभरे घेतलेले आहेत. हरभऱ्यांचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, ते भिजवून घेतले, तुम्ही असे टाकले तरी चालेल. मसाल्यामध्ये काय केलं, 8 ते 9 पाकळ्या लसूण घेतला, छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतला, थोडीशी कोथिंबीर आणि छोटासा आल्याचा तुकडा पण टाकून मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे. आता कसं बनवतात ते बघूया. 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि 1 चमचाभर तूप घेतले. फक्त तुपामध्ये सुद्धा तुम्ही भात बनवू शकता, मी दोन्ही घेतले थोडं थोडं. आणि एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गरम झाले की ते मी खडे मसाले घेतलेले आहेत. 2 तेजपत्ता, 3 छोटी वेलची, 1 मोठी वेलची आणि 3 ते 4 लवंगा घेतलेत, 4 मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. आता आपण तेलामध्ये काय करायचं, जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची, छान अशी तडतडून द्यायची तेलामध्ये. अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घेतलेले आहे. तेलामध्ये छान फुलली की मग खडे मसाले टाकूया. पहिला तेजपत्ता टाकायचा आणि बाकीचे सगळे मसाले एकत्र टाकून घ्यायचे, कारण ह्या खडे मसाल्यांच्या स्मेलने हा भात इतका छान होतो. तर नक्की बनवून बघा. एक हिरवी मिरची मी तुकडे करून घेतलेले आहे, ती तेलामध्ये भाजून घ्यायची. आणि सगळं हे भाजून झालं की जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो आपण टाकून तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. सगळे मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण पावडर मसाले ॲड करूया. पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद घेतली, 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुमच्या घरी जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता किंवा मिरची पावडरचाही वापर करू शकता किंवा फक्त हिरव्या मिरचीचा सुद्धा बनवू शकता. आता मी तेलामध्ये सगळे मसाले भाजून झाले की थोडासा गरम मसाला मी ॲड करणार आहे. असाही कांदा लसूण मसाल्यामध्ये सगळे मसाले असतात, तरी पण मी ते पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे, चव छान येते. ते सगळे मसाले भाजून झाले किंवा आपण जे ओले हरभरे घेतलेले होते ते भाजून घेऊया ह्या सगळ्या मसाल्यांसोबत.
थोडंसं परतवून घ्यायचं, असंही पण नंतर शिजणार आहे, पण थोडं परतल्यावर चव अजून छान लागते. त्यानंतर जो तांदूळ घेतलेला आहे तो ॲड करू. शेंगदाणे भिजवलेले आहेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकूया आणि मग सगळं एकत्र परतून घेऊया. आता सगळं मिक्स करून झालं. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि मिक्स करून घेऊया. आणि ह्या भातासाठी आपल्याला नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मी 1 वाटी तांदूळ घेतला तर त्यासाठी मी 3.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे, पण गरम पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं, कारण काय म्हणजे तांदूळ जुना किंवा नवीन असं असतं, त्यामुळे पाणी मागे पुढे होऊ शकतं. आता सगळं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये मी आता धना पावडर अर्धा चमचा घेणार आहे आणि पाव चमचा जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. हे मसाले तुम्ही तेलामध्ये ज्यावेळी आपण हळद आणि लाल तिखट टाकलं त्यावेळी टाकले तरी चालतं, काही हरकत नाही. आणि आता खळखळून याला उकळी येऊन द्यायचे. भाताला एक खळखळून आता उकळी आलेली आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं, पण झाकण पूर्णपणे बंद नाही करायचं, थोडंसं ओपन ठेवायचं जेणेकरून उतू जाणार नाही. आणि मध्ये मध्ये चेक करायचं, 1-2 वेळा मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं, म्हणजे हा भात शिजून जाईल. अर्धवट झाकण ठेवल्यानंतर पुन्हा एकदा मी पाहिलं, पाणी थोडं आटलेलं होतं, मग स्लो गॅस केला आणि त्याच्यावरती पूर्ण झाकण ठेवलं आणि हा भात मी शिजवून घेतलेला आहे. तयार झाला आपला हा ओल्या चण्याचा मस्त असा मसाले भात. स्मेल तर इतका छान येतोय, नक्की बनवून बघा. भात ही छान असा मस्त शिजलेला आहे. कशी वाटली आजची रेसिपी ती पण मला कमेंटमध्ये सांगा आणि बाकीच्या रेसिपी पण कशा वाटतात तेही कमेंटमध्ये सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची ओल्या हरभऱ्याच्या मसाल्या भातांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.